गेली चार वर्षापासून अंबरनाथमध्ये एक नवीन उपक्रम अ, म्हणजे एक ग्रुप आम्ही तयार केला आहे, शायनिंग दिवा. याच्या मुख्य अ, ज्या आहेत अ, म्हणजे आयोजिका अ, ममता अग्रवाल, अलका अग्रवाल आणि कीर्ती अग्रवाल यांच्या संकल्पनेतून ह्या शायनिंग दिव्याची अ, स्थापना झाली आणि अंबरनाथमधल्या अनेक महिला याला जॉईन झाल्या. एक एन्जॉय महिलांसाठी एक चांगला प्लॅटफॉर्म या शायनिंग दिव्याच्या माध्यमातून अ, अंबरनाथमध्ये नावारूपाला आलं आणि महिला यात छान एन्जॉय करतात. आत्ताच आता येऊ घातलेला नवरात्र उत्सव, या नवरात्र उत्सवाची तयारी म्हणून आज अ, इथे गरबा अ, दांडियाचं आयोजन केलं. यात पारंपरिक वेशेमध्ये जो दा गरब्याला वेशभूषा लागते, त्या वेशभूषेमध्ये सगळ्या महिला या ठिकाणी आल्या आल्या आणि यामध्ये सगळ्या क्षेत्रातल्या महिला आहे, राजकारणातल्या आहे, सामाजिक क्षेत्रातल्या आहे, अ, होम वाईफ्स आहेत, अशा सगळ्याजणी या ग्रुपमध्ये ॲड झाल्यात आणि खूप छान वाटतं. या ग्रुपमध्ये नुसतं एन्जॉय नाही तर एक म- मैत्रिणीचं नातं तयार होतं, एकमेकींची विचाराची देवाणघेवाण होते. असा हा शायनिंग दिव्याचा ग्रुप आहे आणि वर्षातून याचे चार कार्यक्रम असतात. अ, सुरुवातीला एक मूवी दाखवला, त्यानंतर अ, होळीचा कार्यक्रम झाला, मग आजचा हा गरबाचा कार्यक्रम आहे आणि असे अनेक कार्यक्रम वर्षामधून छोटे मोठे होत राहतात. जसं आपण गेट टुगेदर करतो त्या पद्धतीनं महिला सगळ्या एकत्र येतात, एन्जॉय करतात आणि आज देखील खूप अ, छान आयोजन ह्या तिघींनी देखील केलेलं आहे. तुम्ही बघताय की अ, जसं एकदम रंगीबेरंगी कपड्यांसारखं अ, या ठिकाणी खूप सुंदर असं डेकोरेशन केलं आहे आणि खूप एवढा पाऊस असून देखील आज भय महिला उत्साहात या ठिकाणी सामील झाल्या. तर अ, या शायनिंग दिव्याच्या ज्या मेंबर्स आहेत त्या सगळ्यांना मी शुभेच्छा देते नवरात्रीच्या सुद्धा आणि त्यांना सांगू इच्छिते की आमच्या जय भवानी पारंपरिक सेवा संस्थेमध्ये सुद्धा एक दिवस त्यांनी अशाच अ, वेशभूषेमध्ये यावं आणि तिथे देखील दांडिया रास करावा. राजकारणाचा दांडिया वेगळा आणि ह्या मैत्रिणींचा दांडिया वेगळा. एक- इथे खूप छान वाटतं, आनंद वाटतो. या सगळ्यांमध्ये वेगवेगळ्या क्षेत्रातल्या महिला आहेत, वेगवेगळ्या अ, राज्यातल्या आहेत. मग तिथे अ, गुजरात, जयपूर, उदयपूर, महाराष्ट्र अशा सगळ्या महिला या ठिकाणी मैत्रिणी म्हणून आम्ही एकत्र येतो.
अंबरनाथ की सभी लेडीज़ हैं जिसमें हम लोगों ने गरबा का आयोजन किया है और हर साल हम लोग तीन से चार, चार पांच प्रोग्राम हम लोग देते हैं लेडीज़ लोगों के लिए. हम लोगों का मकसद एक ही होता है कि जो लेडीज़ें घर में रहती हैं उनको बाहर निकालना, उनको फुल एंजॉयमेंट देना. जो व्यवसाय से जुड़ी हुई हैं, जो घर बैठ के घर पे काम करती हैं, जो रोज़गार कर रही हैं और उनको एक ऐसा प्लेटफॉर्म मिल रहा है जिसके थ्रू लेडीज़ों को एक साथ सौ लेडीज़ यहाँ पर मिल रही है तो वो अपना प्रमोशन कर सकती है. प्लस जो घर में लेडीज़ रहती है, जो जॉब पे नहीं जाती है, जो कहीं नहीं जाती है, उनको एक एक दिन के लिए उनको घर से छुट्टी मिल जाती है कि कोई टेंशन नहीं है, वो यहाँ फुल एंजॉय कर सकती है, मन चाहा इंजॉयमेंट कर सकती है. ये हमारा मकसद होता है कि लेडीज़ों को बाहर निकालना.
अरे अंबरनाथ में एक साथ सौ लेडीज़ एक ही जगह पे आना ये बहुत मुश्किल का काम है. यूनिसेक्स गरबा सब जगह जेंट्स, लेडीज़, बच्चे, बूढ़े, जवान सब रहते हैं, लेकिन एक साथ एक ही जगह सौ लेडीज़ होना ये शाइनिंग दीवा कर सकता है, जो इस साल किया है जिसने. और हमारा ये लक्ष्य रहता है कि हम हर साल हर इवेंट में हर हर चीज़ में लेडीज़ का चेहरे पे मुस्कुराहट देखें. मुस्कुराहट जो मुस्कुराहट जो उनकी बनी रहेगी तो वो पूरा परिवार अच्छे से चला सकेंगे. तो एक लेडीज़ को खुश रखने का हमारा ये मोर्चा है, हमारा ये संघर्ष है, जो कि हम तीनों लेडीज़ अब एक साथ करना चाहते हैं. आज हमारा ये गरबा का कार्यक्रम हुआ है जिसमें हमने डीजे रखा है, नाश्ता है, हमने बहुत सारे गिफ्ट्स दिए, बहुत सारे प्राइजेस है, बहुत सारे गिफ्ट्स है हमारे हमारे सारे परिवार के लिए.
महिलाएं सब एकजुट होकर रहें और अच्छे से प्रोग्राम को एंजॉय करें और साथ में एक परिवार के रूप में जुड़ के रहें. ये हम जो खुशी बांट रहे हैं ना, जब हम महिलाएं खुश रहेंगी तो पूरा परिवार खुश रहेगा और हमको वो साथ में लेके चलना है. हम शुरू में सोचा था हमने बीस लेडीज से स्टार्ट करेंगे, बट आज वो हंड्रेड तक पहुंच गया है, वो हमारे लिए बहुत खुशी की बात.